नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सकल संघ हितचिंतक परमपूज्य आचार्य श्री हर्षसागर सुरेश्वरजी महाराज साहेब द्वारा संस्थापित श्री देवसूर तपागज जैन महासंघ द्वारा पुणे शहरातील कोंढवा नगरीमध्ये आचार्य श्री विमल बोधी महाराज साहेब यांच्या सान्निध्यात होत असलेला 2025चा चातुर्मासमध्ये आज 2200 वर्ष जुनी प्राचीन गुजरातमधील मेहसाणाच्या भूगर्भातून निघालेली अनंत विराट प्रभावी श्री आशापुरण आदेश्वर भगवान यांची चल प्राणप्रतिष्ठा कोंढवा येथील गोपीनाथ मुंडे येथील प्रांगणात मोठ्या उत्साहात नाचत वाजत गाजत पार पडली आणि या यशोधन सोसायटी ते गोपीनाथ मुंडे व्यायामशाळा अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत वेगवेगळ्या प्रकारचे नृत्यांगण, फुलाची सजावट करण्यात आली. मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात जैन साधू साध्वी भगवंत जैन समाजाचे अनुयायी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. प्राणप्रतिष्ठेनंतर महाप्रसादाची सोय करण्यात आली होती आणि यावेळी श्री देवसूर तपागज महासंघाचे अध्यक्ष धनराजजी पोरवाल, ट्रस्टीगण महेंद्रभाई भाविक दोशी, कीर्ती गांधी, विकी संघवी, राकेश जैन, हितेश भाई, सागर सेवा ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित होते. संयोजकांनी विविध रंगांची फुलांची सजावट, मंदिराची सजावट आणि प्रवचन हॉल सजवण्यात आला होता. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.